नागपूर पाण्यात डुबलेलं दिसत आहे. नागपूरच्या सहाही मतदारसंघातला एरिया दाखवत आहे. कालपासून मी पाहून झालो. रात्रभर लोकांनी झोपू नाही दिलाय की घरात पाणी शिरलं आहे, अन्नधान्य चाललं आहे वाहून. मला वाटतं की या नागपूर शहरामध्ये 15 वर्ष महानगरपालिका, केंद्राचे 10 वर्षाचे मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या विविध कार्यक्रमांमधले दावे की 1 लाख कोटीचे कामं केले आहे. मग या 1 लाख कोटीचे कामं केल्यानंतर ही नागपूरची परिस्थिती का अशी आहे, हा एक संशोधनाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या पावसाळ्यामध्ये आपण पाहिलं असेल की लोकांच्या कार पाण्यात नाल्यात वाहून गेल्या. एका एका घरच्या 4-4 5-5 कार निकामी झाल्या, लोकांचं सामान वाहून गेलं. आणि तुम्हाला माहीत आहे, तुम्ही तिथलेच रहिवासी आहात, तुम्ही पाहिलेलं आहे, तुमची कार डुबली होती, तुमच्याही तिथे राटे कॉलनीमध्ये पाणी गेलं होतं. मला वाटतं की जर आपण एका एवढ्या 1 लाख कोटी रुपयाचे दावे करत आहोत की आम्ही 1 लाख कोटी रुपयाचे विकास कामं केली, आता आम्हाला मतं मागायचीच गरज नाही, तसेच लोक देतील. परंतु कालचं जे चित्र पाहिलं ताजं ताजं, लोक हलाखीच्या परिस्थितीत आहे. अजून हा पाऊस 2 दिवस नाही उघडला ना तर या नागपूर शहराचा पूर्ण सत्यानाश होणार आहे. याला जबाबदार कोण आहे? आम्ही लोक तर जबाबदार नाही आहे. 15 वर्ष महानगरपालिका, केंद्रीय मंत्री, सगळे मंत्री, आणि अशा परिस्थितीत या नागपूर शहरातील लोकांना न्याय कोण देणार आहे? एक वर्षाआधी ज्या लोकांचं नुकसान झालं, म्हणजे 25-25 वर्ष मेहनत करून जी मालमत्ता जमवली ती पाण्यात वाहून गेली, त्याचा मोबदला सरकारने दिलाच नाही. 10,000 रुपये तो गाळ साफ करायलाच लागतो त्यांच्या घरचा. आणि आता हे पुन्हा नवीन संकट, त्याचं उत्तर शासनाजवळ काय आहे? मागचा पावसाळा झाल्यानंतर आम्ही नाग नदी, पिली नदी, पोरा नदी या नद्यांचं रुंदीकरण करणं, याची सफाई करणं यासाठी राज्य शासनानं पैसे दिले. एक वर्षात काय काम केलं? जर एक वर्षात हे काम झालं असतं अध्यक्ष महोदय, तर काल परवा ही स्थिती नसती आली. आणि आता समोर काय होणार आहे, पावसाळा अजून बाकी आहे. नागपूर शहरात आता 8 दिवस झाले पाऊस सुरू झाला. तर या विकासाच्या नावाने मला वाटते की जे कंत्राट काढले गेले होते त्याची कामं झाली की नाही, की ते कामं न होताच बिलं उचलले. जर कामं झाली असती, नद्या साफ झाल्या असत्या, तर लोकांच्या घरात पाणी नसतं शिरलं हे.
याचाच अर्थ की हे कुठेतरी निकामी ठरलेलं आहे प्रशासन. आणि जर या प्रशासनावर कोणाची पकडच नसेल, इतक्या वजनदार लोक नागपूर शहरामध्ये आहे, जर प्रशासकीय अधिकारी यांच्या काबूमध्ये नसेल तर आता कोणाजवळ सांगावं हे शहरातल्या जनतेने? हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मला आज माझी शासनाला विनंती आहे की मागच्या वर्षी आपण किती पैसे दिले, त्याची काय कामं झाली, याचं ऑडिट करावं. आणि या वर्षी ही परिस्थिती का आली? कारण की मागच्या वर्षी या सभागृहात चर्चा झाली असताना या पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती येणार नाही अशी ग्वाही देण्यात आली होती, परंतु परिस्थिती तशीच आहे.